विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S तसेच पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या तासिका करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका आहे. त्यामध्ये आपण उतारे अभ्यासत आहोत. कालच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकतीस आणि बत्तीस अभ्यासला. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक तेहतीस आणि चौतीस अभ्यासणार आहोत. तर चला, उतारा क्रमांक तेहतीस का आहे आपण अभ्यासूया. तर सर्वप्रथम आपण काय करू, उतारा क्रमांक तेहतीस मधील पाच प्रश्न जे आहेत, प्रत्येक उतार्यावरती पाच प्रश्न असतात. तर ते पाच प्रश्नापैकी पहिला प्रश्न आपण का आहे आपण या ठिकाणी अभ्यासूया. तर पहिला प्रश्न आहे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आत्यंतिक अत्यंतिक थंड तापमानात तग धरून राहण्यासाठी निसर्ग पेंग्विनला मदत करतो. पर्याय ए आहे त्याची शरीरे फरने आच्छादित करून, बी त्याच्या शरीरात जाड चरबीचे आवरण घालून, सी त्यांना घालण्यासाठी लोकरीचे कोट देऊन, डी स्वतःला उबदार ठेवण्याकरिता त्यांना एक गूढ उपाय देऊन. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? ते आपल्या अंड्यांना आणि पिलांना पूर्णपणे समर्पित असतात असे म्हणताना लेखकाला म्हणायचे आहे की, काय म्हणायचे लेखकाला? ए ते आपल्या अंड्यांची पूजा करतात, बी ते अंडी घालतात, सी ते आपल्या अंड्यांची आणि पिलांची सर्वतोपरी काळजी घेतात, डी ते आपल्या अंड्यांचे थंडीपासून संरक्षण करतात. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, पेंग्विनना घर नसते कारण ते झोपत नाहीत. बी ते आळशी असतात. सी ते बर्फावर झोपतात. डी त्यांच्यापाशी जमीन नसते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. उतार्यात वापरलेल्या गोठवणाऱ्या या शब्दाचा अर्थ आहे ए खूप थंड, बी अचल, सी कठीण, डी बर्फाळ. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच. पेंग्विन आईबाप इतर प्राण्यापेक्षा निराळे असतात कारण ते आपल्या अंड्यांना समर्पित असतात. बी आई पेंग्विन बाळाची देखभाल करते. सी बाप अंडी उबवतो. डी आई एका वेळेस फक्त दोनच अंडी घालते. तर हे आपण पाच प्रश्न वाचन केलेलं आहे, त्याचे पर्याय वाचलेले आहेत. आता आपण उतारा का आहे, उतार्यात काय दिले ते वाचन करू. म्हणजे आपल्याला काय होईल की या उतार्यावरून आपण जे आता पाच प्रश्नांचा अभ्यास केला आहे त्या पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या उतार्यामध्ये मिळतील. उतारा का आहे? उतारा क्रमांक तेहतीस दोन हजार सतरा इसवी सन दोन हजार सतरा नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला आहे. हा उतारा दोन हजार सतराच्या नवोदय प्रवेश परीक्षेत आलेला आहे. आपल्याला परीक्षेमध्ये चार उतारे असतात. एका उतार्यावरती पाच प्रश्न असतात. एका प्रश्नाला सव्वा गुण असतो. पाच प्रश्नाचे एकूण प्रश्न होतात वीस आणि गुण होतात पंचवीस. आलं का लक्षात? मग उतारा वाचन करू. पेंग्विन बर्फाजित बर्फाच्छादित दक्षिण ध्रुवावर राहतात. पेंग्विन कुठं राहतात? ब-, बर्फाच्छादित दक्षिण ध्रुवावर राहतात. तुम्हाला याचे कधी नवल वाटले आहे का की तुम्ही एखाद्या थंड प्रदेशाला भेट देताना जे लोकरीचे कोट, स्वेटर आणि हातमोजे घालता त्याच्या विना इतक्या गोठवणाऱ्या खंडावर पेंग्विन कसे राहतात? पेंग्विन बुटाशिवाय बर्फावरून चालू शकतात आणि ते कधीच आजारी आजारी पडत नाहीत. त्यांना कुठलेही घर नसते म्हणून ते बर्फावर झोपतात. निसर्गाने त्यांना फार निराळी शरीर वैशिष्ट्ये दिलेली आहेत की ज्यामुळे ते कमाल थंड हवामानात, कमाल म्हणजे जास्तीत जास्त थंड हवामानात अडचणीविना तग धरू शकतात. यामागे असणारे रहस्य म्हणजे त्यांचे शरीर चरबीच्या जाड थराने आच्छादलेले असते. त्याने ते उबदार राहते. ते एखाद्या फार एखाद्या फर कोटाप्रमाणे काम करतो. म्हणजे त्यांचं शरीर जे आहे चरबीच्या जाड थरानं आच्छादलेलं आहे आणि ते चरबीचा थर एखाद्या जाड फर असलेल्या कोटाप्रमाणे काम करतो.
पेंग्विन आपल्या अंड्यांना आणि पिलांना पूर्णपणे समर्पित असतात. पेंग्विन आपल्या अंड्यांना आणि पिलांना पूर्णपणे समर्पित असतात. अन्य प्राण्यांच्या विरुद्ध पेंग्विनची मादी अन्य प्राण्यांच्या विरुद्ध पेंग्विनची मादी अंडी उबवत नाही. पहा, अन्य प्राण्यांच्या मादी अंडे उबवते, पण इथं पेंग्विनची मादी अंडी उबवत नाही की आपल्या पिलांना भरवत नाही. ती फक्त एक अंडे घालते आणि मग नर पेंग्विन ते उबवतो. पेंग्विनची मादी मग आपल्या नवऱ्यासाठी आणि बाळासाठी अन्न आणण्याकरिता लांब लांब जाते. प्रचंड हिमवर्षावामुळे तिला खूप दूरवर प्रवास प्रवास करावा लागतो. उतारा या ठिकाणी संपलेला आहे. आलं लक्षात? उतारा वाचन करतेवेळी तुमच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या असतील की आपण जे पाच प्रश्न वाचन केले होते त्यातील बऱ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या ठिकाणी मिळाली असतील. तर पहा, प्रश्न पहिला, आत्यंतिक थंड तापमानात तग धरून राहण्यासाठी निसर्ग पेंग्विनला मदत करतो का? कशी मदत करतो पेंग्विनला निसर्ग? पर्याय ए, त्याची शरीरे फरने आच्छादित करून. बी, त्याच्या शरीरात जाड चरबीचे आवरण घालून. आपण इथं वाचन केलेलं आहे. का आहे? पेंग्विन आपल्या अंड्यांना त्या सॉरी इथं त्याचे शरीर चरबीच्या जाड थराने आच्छादलेले असते. त्याच्या शरीरात जाड चरबीचे आवरण घालून तो आत्यंतिक थंड तापमानात तग धरून राहतो. त्याला निसर्गाने ती देणगी दिलेली आहे किंवा मदत केलेली आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते पहिल्याचं. पर्याय सी, त्याला लोकरीचे कपडे घालून नाही. पर्याय डी, स्वतःला उबदार ठेवण्याकरता त्याला एक गूढ उपाय देऊन नाही. तर त्याच्या शरीरावर चरबीचा जाड थर असतो, त्याच्यामुळं त्याला थंडी वाजत नाही. प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन काय आहे? ते आपल्या अंड्यांना आणि पिलांना पूर्णपणे समर्पित असतात असे म्हणताना लेखकाला म्हणायचे आहे की, म्हणजे ते अंड्यांना आणि पिलांना पूर्णपणे समर्पित असतात असं जे लेखकाने या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे नेमकं त्या लेखकाला त्या ठिकाणी काय म्हणायचं आहे? ये ते आपल्या अंड्यांची पूजा करतात का? नाही, तसं काही उल्लेख नाही. ते अंडी घालतात ते आपल्या अंड्यांची आणि पिलांची सर्वतोपरी काळजी घेतात. ते आपल्या अंड्यांची, समर्पित म्हणजे ते आपल्या अंड्यांची आणि पिलांची सर्वतोपरी काळजी घेतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. उत्तर काय येते? पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक दोन, उतारा क्रमांक तेहतीस, प्रश्न क्रमांक दोन, उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, पेंग्विनना घर नसते कारण कशामुळं घर नसते पेंग्विनला? हॅलो, पेंग्विनला घर नसते कशामुळं नसते? ते झोपत नाहीत म्हणून का? ते आळशी असतात म्हणून का? तर ते बर्फावर झोपतात म्हणून त्यांना घर नसते. आपण या ठिकाणी अंडरलाईन केलेलं आहे. पहा, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे? त्यांना कुठलेही घर नसते म्हणून ते बर्फावर झोपतात. ते बर्फावर झोपतात म्हणून त्यांना घर नसते. पर्याय क्रमांक तीन सी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तीन, उत्तर पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. दडस, तौर, जाधव, शेळके, वडसकर, गवारे, पाटील, पटेल, ठाकरे, गुडे, आगरकर, श्रीरंग, वैभवी, लावण्य, मनवर. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी, प्रश्न क्रमांक चार. उतार्यात वापरलेल्या गोठवणाऱ्या या शब्दाचा अर्थ आहे. उतार्यामध्ये जे गोठवणारी थंडी असा जो शब्द आलेला आहे त्याचा अर्थ काय आहे? खूप थंड असं येईल का? अचल, कठीण म्हणजे बर्फाळ. गोठवणारी थंडी म्हणजे बर्फाळ. जिकडं बघेल तिकडं तुम्हाला तिथं बर्फच दिसेल. तुम्ही जिकडं पाहचाल तिकडं तुम्हाला काय बर्फच बर्फ दिसेल. म्हणजे उतारा क्रमांक तेहतीस मधील प्रश्न क्रमांक चारचं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. उतार्यात वापरलेल्या गोठवणाऱ्या या शब्दाचा अर्थ आहे की ते बर्फाळ भाग आहे. पर्याय क्रमांक डी. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. का आहे प्रश्न क्रमांक पाच? पेंग्विन आई बाप इतर प्राण्या प्राण्यापेक्षा निराळे असतात. कारण पेंग्विनचे आई बाप इतर प्राण्यांपेक्षा निराळे असतात. कारण काय त्याचं?
ते आपल्या अंड्यांना समर्पित असतात. ते तर सगळेच आई वडील असतात आपल्या मुलांना. आई पेंग्विन बाळाची देखभाल करते. आई पेंग्विन पे बाळाची देखभालच करत नाही. पेंग्विनची आई बाळाची देखभाल करत नाही. तर बाप अंडी उबवतो हे या ठिकाणी निराळे आहे. इतर प्राण्यापेक्षा वेगळं का आहे? दुसऱ्या प्राण्यांची जर तुम्ही कोंबडी पाहिलात, कोंबडी अंडे देते आणि तीच उबवते, पण इथं पेंग्विन अंडे देते आणि त्या बाळाचा जो बाप आहे तो काय करतो, अंडी उबवतो. आणि ती न मादी पेंग्विन जी आहे ती तिच्या पतीला आणि त्या होणाऱ्या बाळाला अन्न गोळा करण्यासाठी ती दूरवर जाते. या ठिकाणी वेगळं का आहे? तर बाप अंडी उबवतो हे वेगळं आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. डी का आहे? आई एका वेळेस फक्त दोनच अंडी देते. चुकीचं. आई एका वेळेस एकच अंडी देते. पेंग्विन मादी एका वेळेस एकच अंडे देते आणि ती अंडे उबवत नाही, तर नर पेंग्विन अंडे उबवतो. सई, मुंगुसवाडे, कार्तिक, लावण्य, तौर, जाधव, पलक, भार्गवी, लंगे, दडस, गव्हाणे, कार्तिक, निंबाळकर, वाघ. चला निंबाळकर कुठं जायचं होतं, कोणतरी म्हणू लागलं होतं सकाळी मला घाई आहे गावाला जायचं, जाऊन आला का बाबा? का बसला तिकडे जाऊन गावाला? चला त्यानंतर उतारा क्रमांक चौतीस. का आहे उतारा क्रमांक चौतीस? आपण काय करू, उतारा खूप छोटा आहे, पाच सहा ओळीचा आहे. सर्वप्रथम या उतार्यातील पाच प्रश्नांचं वाचन करू. त्यापैकी पहिला प्रश्न का आहे? नदीकाठी कोण राहत होते? व्यापारी, बी राजा, सी हरिण, डी राजाचा दूत. प्रश्न क्रमांक दोन, पुढीलपैकी कोणता शब्द हरणाचे वर्णन करतो? पर्याय ए एकटे, बी दयाळू, सी घाबरलेले, डी अभिमानी. प्रश्न क्रमांक तीन, पुढीलपैकी कोणता शब्द उतार्याचे वर्णन करतो? लोभी, बी उद्धट, सी शूर आणि डी इनामी. प्रश्न क्रमांक चार, उतारा क्रमांक चौतीस, त्यातील प्रश्न क्रमांक चार, या उतार्यासाठी सर्वात योग्य शीर्षक म्हणजे ए आहे सोनेरी हरिण, बी राजा आणि हरिण, सी कृतघ्न व्यापारी, डी राजा आणि व्यापारी.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, व्यापारी राजाकडे का गेला? तो राजाकडे सांगण्यासाठी गेला. पुढं डॅश आहे, अर्धवट वाक्य आहे, ते वाक्य पूर्ण करायचं आहे. त्याच्या अपघाताविषयी, सोनेरी हरणाविषयी, त्याच्या व्यापारातील नुकसानाविषयी, डी जंगलातील नदीविषयी. तर आता आपण पाच प्रश्न वाचन केलेले आहेत. आता काय करू आपण, या पाच प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी उतारा वाचन करू. म्हणजे आपण प्रश्न का अगोदर वाचन करतो, कारण की ज्यावेळेस आपण प्रश्न वाचून उतारा वाचण्याकडे जातो त्यावेळेस आपल्याला उतारा वाचतेवेळीस या प्रश्नांचे उत्तर लगेच लक्षात येतात. प्रश्न वाचल्यामुळं नेमकं प्रश्नामध्ये काय विचारले हे आपल्याला उतार्याचं वाचन करतेवेळी लक्षात येतं. प्रश्न क्रमांक एक का आहे हे, सॉरी उतारा वाचन करू. एकदा एका जंगलात नदी काठावर एक सुंदर सोनेरी हरण राहत होते. एका रात्री त्याने मदतीसाठी मारलेल्या हाका ऐकल्या. ते त्या आवाजाच्या दिशेने धावले आणि त्याला नदीत बुडत असणारा एक माणूस आढळला. त्याला नदीत बुडत असलेला एक माणूस आढळला. त्याने त्याला ओढून पाण्याच्या बाहेर काढले. माझे प्राण वाचवल्याबद्दल मी तुझे आभार कसे मानू, तो माणूस म्हणाला. म्हणजे व्यापारी म्हणाला. तो माणूस म्हणजे कोण होता, तर तो व्यापारी होता. तो व्यापारी हरणाला काय म्हणू लागला, माझे प्राण वाचवल्याबद्दल मी तुझे आभार कसे मानू. माझ्याविषयी कोणाला सांगू नकोस, हरिण म्हणाले. हरिण काय म्हणाले, माझ्याविषयी तू कोणाला सांगू नकोस. व्यापाऱ्याने तसे वचन दिले आणि आपल्या मार्गाने तो निघून गेला. काही आठवड्यानंतर एका सोनेरी हरणाबद्दल सोनेरी हरणाबद्दल माहिती देणाऱ्याला खूप मोठे बक्षीस राजाने जाहीर केले. राजाला ते पकडायचे होते. व्यापारी ताबडतोब राजाकडे गेला आणि त्याने हरिण कोठे सापडेल याची राजाला माहिती दिली. पहा, आता त्या हरणानं बिचाऱ्या त्या व्यापाऱ्याचे प्राण वाचवले होते, पण तो व्यापारी लोभी झाला. त्याच्या लोभीपणा आला की राजा आपल्याला बक्षीस देणार आहे, पैसे मिळतील, सोनं मिळेल, मोहरा मिळतील सोन्याच्या, म्हणून तो हरणानं सांगितलं होतं की बा माझ्याविषयी तुला मी वाचवलंय, पण माझ्याविषयी तू कोणाला काही माहिती सांगू नकोस. तरी पण त्या व्यापाऱ्यानं तो राजाला सांगायला गेला. व्यापारी ताबडतोब राजाकडे गेला आणि त्याने हरिण कोठे सापडेल याची राजाला माहिती दिली. तर चला, प्रश्न क्रमांक एक, नदीकाठी कोण राहत होते? तर व्यापारी राहत होता का? नाही. राजा राहत होता का? नाही. तर नदीकाठी एक सोनेरी हरिण राहत होते. आपण पहिल्याच ओळीमध्ये दिले, नदी काठावर एक सुंदर सोनेरी हरण राहत होते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी.
आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. सिद्धी गित्ते, पटेल, वाकचौरे, काकडे, दडस, पलक, अर्पिता गवारे, शिंदे, भार्गवी वीर, लावण्य मुंगुसवाडे, जान्हवी सोनार, श्रीरंग. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन? पुढीलपैकी कोणता शब्द हरणाचे वर्णन करतो? उतारा क्रमांक चौतीस, प्रश्न क्रमांक दोन. का आहे? पुढीलपैकी कोणता शब्द हरणाचे वर्णन करतो? एकटे, दयाळू, घाबरलेले, अभिमानी. मग या ठिकाणी आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? एकटे दिले का? नाही. तर ते हरिण कसं होतं? त्या व्यापाऱ्याचे हरणाने प्राण वाचवले होते, म्हणून ते हरणाविषयी काय दिलेलं आहे? तर दयाळू हा शब्द दिलाय. हरण घाबरलं होतं का? नाही. तर दयाळू एकदा म्हणजे तर या ठिकाणी दयाळू हा शब्द त्या हरणाचे वर्णन करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. पुढीलपैकी कोणता शब्द व्यापाऱ्याचे वर्णन करतो? लोभी, उद्धट, शूर, इन इमानी. तर तो व्यापाऱ्याचे कोणते वर्णन करतो की त्या हरणाने व्यापाऱ्याचे प्राण वाचवले होते आणि सांगितलं होतं की माझ्याविषयी तू कोणाला सांगू नको. आणि प्राण वाचवल्यानंतर काय म्हणला? माझे प्राण वाचवलास त्याबद्दल तुझे आभार, तुला तर त्या हरणानं काय सांगितले की बाबा तू माझ्याविषयी कोणाला तू काही माहिती सांगू नको. पण ज्या वेळेस राजानं सांगितले की त्या सोनेरी हरणाविषयी ज्यांना माहिती देईल त्याला मी बक्षीस देणार आहे, त्यावेळेस तो लोभी व्यापारी राजाकडे गेला आणि पूर्ण त्याला सांगितलं की तो हरिण कुठं राहतो काय नाही. तर शब्द व्यापाऱ्याचे वर्णन कसं येईल या ठिकाणी? लोभी येईल. तो लोभी होता, त्याचे प्राण वाचवल्या, ज्या हरणाने त्याचे प्राण वाचवले होते त्या हरणाचा जीव घेण्यासाठी तो तयार झाला. म्हणजे राजाला सांगितला म्हणजे जीव घेण्यासाठी तयार झाला तो. कशासाठी? पैशासाठी. म्हणजे त्याच्याकडे तो लोभी होता पैशाचा.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, या उतार्यासाठी सर्वात योग्य शीर्षक म्हणजे? उतार्यासाठी योग्य शीर्षक काय असेल? सोनेरी हरिण, राजा आणि हरिण, कृतघ्न व्यापारी, राजा आणि व्यापारी. तर या ठिकाणी आपल्याला उत्तर काय असेल? कृतघ्न व्यापारी. त्या व्यापाऱ्याची इथं माहिती दिली आहे, त्याचं प्राण हरणानं वाचवलं होतं, तर तो कृतघ्न व्यापारी तो काय झाला, त्या हरणाचेच प्राण घ्यायला तयार झाला लोभीपणामुळं. म्हणजे त्याने केलेल्या उपकाराची जाणीव त्या व्यापाऱ्याने ठेवलं नाही. प्राण वाचवते वेळी तेवढंच त्यानं म्हणला की बाबा खूप खूप मी तुझा आभारी आहे, तू माझे प्राण वाचवलास. पण नंतर आपले प्राण वाचवलेल्या हरणाविषयीच तो राजाला माहिती सांगायला गेला, का राजा त्याला पकडणार होता किंवा त्याची शिकार करणार होता, बरोबर आहे. आणि तो कशासाठी, आपल्याला काहीतरी राजा बक्षीस देईल, सोन्याच्या मोहरा बक्षीस देईल, यासाठी तो गेला. तर या ठिकाणी कृतघ्न व्यापारी म्हणजे केलेल्या उप कृतघ्न म्हणजे केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारा व्यक्ती. प्रश्न पाचवा, प्रश्न पाचवा का आहे? व्यापारी राजाकडे गेला, तो राजाकडे सांगण्यासाठी गेला. वाक्य आपल्याला काय करायचे? पूर्ण करायचे. त्याच्या अपघाताविषयी का नाही, सोनेरी हरणाविषयी सांगण्यासाठी तो राजाकडे गेला. सी, त्याच्या व्यापारातील नुकसानासाठी का नाही, जंगलातील नदीविषयी का नाही. तर राजानं निरोप पाठवला होता, दौंडी दिली होती की जो कोणी या सोनेरी हरणाविषयी माहिती सांगेल त्याला मी बक्षीस देईन. मग तो त्या सोनेरी हरणाविषयी माहिती सांगण्यासाठी राजाकडे गेला. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. वरच्याच वरच्याचं उत्तर काय? पर्याय क्रमांक सी आहे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? ज्यांचं ज्यांचे आलेले आहेत प्रश्न त्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. ज्यांचे चुकलेत त्यांनी थोडंसं काळजीपूर्वक सोडवत चला, चुका करू नका, घाई करू नका. आलं का लक्षात? तर चला या ठिकाणी आपण थांबूया. दोन उतारे झालेले आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. लागली साडेसात वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेमध्ये आपण भेटू सर्वांनी.